Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Can I call you later? Can I call you laterचा मराठीत अर्थ मी तुम्हाला नंतर फोन करू शकतो का? Can I call you laterला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Can I call you later? Right now I am in a meeting. दुसरा वाक्य आहे, I need to go now. Can I call you later? तिसरा वाक्य आहे, Sorry, I am busy just now. Can I call you later? चौथा वाक्य आहे, I am in the middle of fixing dinner. Can I call you later?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.